5 जून वसुंधरा दिन. आज आपण सगळीकडे पाहतोय की ग्लोबल वॉर्मिंग म्हणजेच पृथ्वीवरती उष्मा वेगवेगळ्या पद्धतीनं वाढायला लागलेला आहे. आताच आपण एक दोन महिन्याचं वातावरण बघितलं तर मे महिन्यात कधी सुद्धा आपल्याला पाऊस दिसला नव्हता, म्हणजे इतका पाऊस दिसला नाही. वळवाचा पाऊस आहे तो एक दोन तीन पाऊस पडतात आणि लवकर रिकाम होते, पण 8-8 10-10 दिवस सलग पाऊस येणे, वेगवेगळी वादळं वेगवेगळ्या ठिकाणी तयार होणे आणि त्याचा परिणाम आपल्याला ज्या नद्यांना कधी कधी म्हणजे पाणी नव्हतं त्यांना पूर परिस्थिती आली. परवा मागच्या आठवड्यात आम्ही राजेवाडीच्या तलावात तिकडे गेलो होतो दिघंचीला, तर राजेवाडीचा तलाव जो एलिझाबेथ राणीनं बांधलाय त्या अक्षरशः तुडुंब भरून व्हायला लागलेला आहे. अशा पद्धतीनं हे ग्लोबल वॉर्मिंगचं संकट आपल्या पृथ्वीवरती सगळीकडेच यायला लागलेलं आहे आणि याच्यावरती सर्व तज्ज्ञ लोक उपाय सुचवतात की झाडं लावली पाहिजेत. आणि प्रत्येक आता आम्हाला पण हे आले परिपत्रक आले, प्रत्येक मुलाच्या दारात म्हणजे आई, माझ्या आईचं, आई आणि मी, मुलगा आणि आईचं झाड एक त्या प्रत्येकाच्या मुलाच्या म्हणजे आपल्या कुटुंबाच्या पाल्याच्या दारात एक झाड लावलं पाहिजे. अशा पद्धतीनं आपण जेवढा निसर्ग चांगल्या पद्धतीनं आपण राखू, निसर्ग चांगल्या पद्धतीनं आपण जेवढं त्याचं संरक्षण करू, तसंच तो निसर्ग आपल्याला परत देणार आहे. एवढं बोलून.